नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, नवी मुंबई महानगरपालिका अंतर्गत गट क पद्धतीचे सरळसेवा पदभरतीची नवीन जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. काही दिवसापूर्वी तुम्ही ही जाहिरात पाहिलेली असेल. यामध्ये गट क आणि गट ड संवर्गाची एकूण सहाशे वीस पदांकरिता ही जाहिरात दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. या जाहिराती अनुसरून तुम्हाला ऑनलाईन अर्ज सादर करण्याकरिता दिनांक अकरा पाच दोन हजार पंचवीसपर्यंतचा कालावधी या ठिकाणी देण्यात आलेला आहे. यामध्ये इच्छुक उमेदवारांनी W W dot N M M C dot G O V dot in या अधिकृत संकेतस्थळावरती व्हिजिट करून ऑनलाईन अर्ज भरून घेऊ शकता. यामध्ये एकत्रित आपण जर पाहिलं गट क आणि गट ड स्वरूपाची जी काही पदे आहेत, काही अभियांत्रिकी शाखेतील हे पदे आहेत आणि काही आरोग्य खात्यातील पदे या ठिकाणी भरण्यात येत आहेत. जसं की यामध्ये पाहिलं तर ई सी जी तंत्रज्ञ हे पद आहे, सांख्यिकी सहाय्यक, सांग डायलिसिस तंत्रज्ञ, staff nurse, nurse midwife G N M हे पद आहे. एकूण जागा जर आपण पाहिल्या जी एन एमच्या तर एकशे एकतीस जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे एवढी वेतन श्रेणी एस तर तेरानुसार या ठिकाणी दिली जाईल. नंतर डेंटल हायजिनिस्ट हे पद आहे, त्यासाठी तीन जागा आहे. डेंटल हायजिनिस्टच्या तीन जागा आणि वैद्यकीय समाजसेवकच्या पंधरा जागा, सहाय्यक माहिती जनसंपर्क अधिकारी एक जागा, उद्यान अधीक्षकसाठी एक जागा, कनिष्ठ अभियंता बायोमेडिकल इंजिनिअरिंगसाठी सहा जागा, कनिष्ठ अभियंता स्थापत्य अर्थात सिव्हिल इंजिनिअरिंग याकरिता पस्तीस जागा आहेत आणि बायोमेडिकल इंजिनिअरसाठी एक जागा आहे. तर पहा नंतरची जी काही पदे आहेत यामध्ये ई सी जी तंत्रज्ञ आहे एकूण आठ जागा आणि सेंट्रल सर्जिकल सुपरवायझेशन डिपार्टमेंट या तंत्रज्ञ या पदाकरिता देखील या ठिकाणी पाच जागा आहेत. डायटिशियनसाठी एक जागा, नेत्रचिकित्सा सहाय्यकसाठी एक जागा, औषध निर्माता अर्थात फार्मासिस्ट या पदाकरिता एकूण बारा जागा आहेत. आरोग्य सहाय्यक महिला या पदाकरिता एकूण बारा जागा, बायोमेडिकल इंजिनियर सहाय्यकसाठी सहा जागा, पशुधन पर्यवेक्षकचे देखील या ठिकाणी जागा आहे, दोन जागा भरण्यात येत आहे. नंतर ए एन एमचे देखील या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो जागा आहेत. ए एन एमच्या अडोतीस जागा या ठिकाणी भरण्यात येत आहेत. ए एन एमसाठी एस आठनुसार या ठिकाणी पे स्केल असेल पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर एवढी वेतन श्रेणी तुम्हाला दिली जाईल. नंतर बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी हिवताप हे देखील या पदाकरिता देखील पद आहेत. टोटल एकावन्न जागा या ठिकाणी भरण्यात येणार आहेत. शस्त्रक्रिया सहाय्यक पंधरा जागा, ग्रंथपाल आठ जागा, वायरमनसाठी दोन जागा आहेत, ध्वनिचालकसाठी एक जागा, उद्यान सहाय्यकसाठी चार जागा, लिपिक टंकलेखच्या एकशे पस्तीस जागा भरण्यात येत आहेत. नंतर लेखालिपिकसाठी अठ्ठावन्न जागा आणि शव विच्छेदित विच्छेदन मदतनीससाठी या ठिकाणी चार जागा आणि कक्षसेविका आया हे पद या पदाकरिता अठ्ठावीस जागा आणि कक्षसेवक वॉर्ड बॉयसाठी एकोणतीस जागा असे टोटल सहाशे वीस जागा या ठिकाणी भरण्यात येत आहेत. ओके, सो पहा त्यासाठी अर्ज करण्याकरिता तुम्हाला ऑनलाईन अर्ज सादर करण्याकरिता लिंक अवेलेबल करून देण्यात आलेली आहे. अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीसपासून सुरुवात झालेली आहे आणि शेवटची जी काही तारीख आहे ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी ठीक अकरा वाजून पंचावन्न मिनिटापर्यंत म्हणजे बारा वाजेपर्यंत तुम्ही या ठिकाणी अर्ज दाखल करू शकता. ऑनलाईन पद्धतीने शुल्क भरण्याची अंतिम तारीख देखील या ठिकाणी देण्यात आलेली आहे, अकरा मे दोन हजार पंचवीस असणार आहे. परीक्षेसाठी ऑनलाईन प्रवेशपत्र उपलब्ध होण्याचा दिनांक हे परीक्षेच्या सात दिवस आधी तुम्हाला कळवण्यात येणार आहे. ऑनलाईन परीक्षेचा दिनांक मुंबई नवी मुंबई मा नवी मुंबई महानगरपालिकेच्या संकेतस्थळावरती उपलब्ध असेल. ठीक आहे, तर पहा हे महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे. जसे की काही उमेदवारांनी भरलेलं असेल, काहींनी भरलेलं नसेल फॉर्म, तर लवकरात लवकर भरून घ्यायचा आहे. त्यासाठी तुम्हाला परीक्षा शुल्क असेल, खुल्या प्रवर्गासाठी एक हजार रुपये चलन तुम्हाला फीस जी आहे ते भरावी लागणार आहे आणि मागास प्रवर्ग आणि अनाथ प्रवर्गासाठी नऊशे रुपये चलन तुम्हाला या ठिकाणी भरावं लागणार आहे. याची लिंक जी आहे व्हिडिओच्या आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाईल, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही हा फॉर्म जो आहे तो भरून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील नक्की कॉमेंट्स करून विचारायचा आहे. आणि या व्यतिरिक्त विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर या पदाकरिता जसे की कॅटेगरी वाईज वॅकन्सी जर आपण पाहिलं, ज्या पदासाठी तुम्ही अप्लाय करणार असाल त्या पदाकरिता तुम्ही ही पी डी एफ डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि कॅटेगरी वाईज वॅकन्सी किती आहेत आणि एज्युकेशनल क्रायटेरिया काय आहे ते सर्व माहिती या ठिकाणी रीड करून मग नंतरच तुम्ही फॉर्म फिलअप करायचा आहे. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.